बघितला किती भारी आहे. फायनली आपण जे TV मध्ये बघत होतो सो आज आलो आम्ही याच्यावर.
有人，
पानी में मेला काय? नहीं नहीं रहने दो, मेरी तरफ से आप रख लेना. इधर रखो क्या? जाओ, गिर जाएगा अभी.
भैया, आप हाथ लगा के।
नहीं रहने दो, रहने दो, मेरी तरफ से आपके लिए, मेरी तरफ से.
ओ स्पेशली आपके लिए.
आता शिवने कॅन्डी घेतली आणि कॅन्डीचं मोर बनवले त्यांनी. काय काय बनते?
चीनी से बनता है ये.
सब बनताय. चिडिया,
चिड़िया है, मोर है, ब्रश है, पंखा है, हुक्का है, चप्पल है.
अरे बापरे, सब. बोलो गंगा मैया की. Hello guys, welcome, good morning and कसं काय तर काय
有人。
क्या बोलते कंपनी. तर काय झाड बघा किती मोठं आहे. असं वाटत नाही लय मोठं झाड आहे कॅमेऱ्यात, पण ऍक्च्युअल मध्ये लयच मोठं आहे झाड. हे बघा, हे उंबराचं झाड आहे वाटतं. पूर्ण पालवी फुटले, ग्रीन झाले. तर हे आहे गाईज उत्तराखंड. गाईज आता आम्ही चाललोय कुठं?
हरिद्वारला आलो आहे सध्या दर्शनासाठी.
हा, आता आज आम्ही आलोय हरिद्वारला दर्शन करण्यासाठी. सो आता आम्ही रेडी झालो हॉटेल रूम मधून, आता जस्ट बाहेर पडलं, तुम्ही बघितला. <laughs> आता आम्ही जाणार आहे दर्शन करायसाठी. सो सगळेजण रेडी. इकडे अनन्या बसल्या, इकडे शिव आहे आणि आई पप्पा आणि रोहिणी या लागल्यात मागणं.
आणि यांचं दोघांचं कॉम्बिनेशन बघा भाई,
आज आमच्या दोघांचं कॉम्बिनेशन वाईट वाईट झालेलं आहे गाईज.
वाईट वाईट.
चलो जय. तर हिला पण आता उलट्या वगैरे झाल्या, 2 दिवस झालं मला झाल्या होत्या आणि आता हिला झाल्या उलट्या वगैरे. या आहे. चला काय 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 म्हणतोस रे?
फोनच नाही
काय म्हणलास?
काय नाही बाबा.
आता देवदर्शनला जातो काय. कसं कसं आहे माहोल मस्त बघ दाखवतो तुम्हाला. ऋषिकेश मध्ये आम्ही एंटर झालेलो आहे. राम झुला आणि लक्ष्मण झुला, राम झुला आणि लक्ष्मण झुला. सगळा थकवा ह्याच्यात पाय घातल्यावर गेला, कारण की एवढं गार पाणी आहे. अरे बापरे, खतरनाक गार आहे.
एवढ्या गार पाण्यात लोक आंघोळ करायला लागले.
ओ क्या करना है ये दिया लेके क्या कर दे
चढ़ा देना
भगवान को?
भगवान को देते हो आप?
लेकिन एक काम करो, कितने का दिया?
20 रुपए का है.
दिया तेरा रंग था मैं तो ये भी आप रखो.
चढ़ा देना.
नहीं नहीं, रहने दो, मेरी तरफ से आप रख लेना. इधर रखो क्या? जाओ, उड़ गिर जाएगा अभी.
ना तो भाई आप हाथ लगा देना, मैं तोड़.
नहीं, रहने दो, रहने दो, मेरी तरफ से आपके लिए, मेरी तरफ.
ओ स्पेशली आपके लिए है.
आज आम्ही आलोय ऋषिकेशला. हे बघा, नदी पण किती क्लीन आहे, गंगा आहे, गंगा नदी किती क्लीन आहे. आणि आज लक्ष्मण आपलं जानकी झुला आणि राम झुला आहे ना, ते बघायला आलोय आम्ही. आता बघा, हे बघा इकडनं हे राम झुला आहे आणि ते जानकी झुला आहे. सो आता आम्ही बसलो इथं आणि एवढं पाणी गार आहे नदीचं, लय खतरनाक गार आहे, फ्रीजर वाणी गार आहे. पाय टाकून बसलेलो आता भारी वाटलं एकदम. जे ऊन लागत होतं ते सगळं उन्हाळा गेला 2 मिनिटात. सो आता मस्तपैकी आम्ही इथं दर्शन घेतलं आणि आता छोटी मुलगी आली होती बोटिंग करायची, आता बोटिंग करणार आहे म्हणाले. आता मला तर भीती वाटते, मला तर काय आवडत नाही. बघूया. हा शत्रुघ्न घाट आहे, आम्ही शत्रुघ्न घाटवर आलोय. गंगा आरती असते इथं आहे ना. तो आपली गंगापूर एकदम स्वच्छ क्लीन झाली आता. काय आता आम्ही इथं बसलो, विश्रांती केली थोडी आणि आता आम्ही निघणार आहे त्या पुलावर. राम पूल ना, राम पुलावर, राम झुला.
राम झूला पुल मिल गया कि
आता शिवने कॅन्डी घेतली आणि कॅन्डीचं मोर बनवले त्यांनी. काय काय बनते?
चीनी से बनता है ये.
सब बनताय. चिडिया,
चिड़िया है, मोर है, ब्रश है, पंखा है, हुक्का है, चप्पल है
अरे बापरे, सब.
और आइटम बहुत है. एक आध आइटम क्या
बघू जरा ती कसं झाले. हे बघा, कलाकारी की दाद देना पड़ेगा, कलाकारी की दाद देनी पड़ेगी, लेकिन पीछे वाला दाद देना पड़ेगा, आगे वाला दे तो बोतरा हो जाएगी, है ना.
ऑनलाइन नहीं मिलता ना.
ये देखो, ये अंकल ने निकाला है गाइस.
हो
अच्छा, मोर को तोड़ दिया क्या यार, पशु प्रेमी नहीं लगती तू.
मम्मी 20 रुपये देगा. धन्यवाद.
एक चिंगम है क्या?
चिंगम नहीं होती, चिंगम टाइप की होती है, चिंगम नहीं है चीज.
ये खा सकते हैं गिल?
कैसे भी खाओ.
अच्छा, गिळ सकते हैं ये गिळ? वाह मुंह, अरे ये तो मांसाहारी दिखता है, ये मुंह ही खाली है मोर का, मांसाहारी.
मैंने पीछे से शुरू किया, उसने स्टार्ट से शुरू किया.
गंगेच्या काठावर सगळेजण आराम सुरू आहे. तर आता आम्ही चाललोय गाईज, कुठे चाललोय आपण?
या काठावर ना त्या काठावर.
या काठावर ना त्या काठावर पवत
आता आपण चाललो आहे शत्रुघ्न घाटावरून गीता भवनकडे.
गीता भवनकडे. हे शत्रुघ्न घाट आहे, ते गीता भवन
राम झुल्यासाठी.
राम झोलासाठी. तर बोट मध्ये घातलंय आणि हे बघा सगळ्यांनी हे कपडे घातलेले आहेत, कारण की इथं थंडी वाजता म्हणून. सेफ्टी किट, अच्छा सेफ्टी बेल्ट काय म्हणतात. पुढे बसले असतील ते, पुढे पुढे बसले. बोलो गंगा मैया की जय.
पाणी गेलं काय झालं काय? आता आम्ही उतरायला लागलोय. हे आवाज नाही कसलं, कान बघ, कान बघ किती तेज. मोहिनी, कान बघ किती तेज आहे त्याचा. बदलाले की आता गेलो होतो. हो, तर काय आता फायनली आम्ही बाहेर आलेलो आहे बोटच्या. ते बघा, कोणतं डिश घेऊन बघत आहे. डिस्क्या उडून डुम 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 डिस्क्या उडून डुम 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 मैं और तुम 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 तुम. इकडे तुला म्हणल्याला मी करूया. शिव, बॉटल घे पाण्याची एक. खरे हा या.
मला आता कुठे करायला भेटेल?
मी कर म्हणले की नाही? बरं चल, फुलावर फुलावर घ्या ये. फुलावर फुलावर तर सगळं आता गाणं पाठ कर, चल. सो आता तिकडून आम्ही असं चालत आलो इथपर्यंत. वाव, हे बघा राम झुला. आणि आम्ही असं थांबलो. आता जाणार थोड्या वेळात गाईज, इथून जाणार होतो आम्ही, परत आलो. इथं सीन थांबायसाठी बसायसाठी थोडं. हे इथं मंदिर आहे छानस मस्त. आणि हिची आज तब्येत बिघडली, त्यामुळं पूर्ण शांत बसले, तब्येत बिघडल्यामुळे.
मागचं बॅकग्राऊंड घ्या.
येते मस्त येते फुल वगैरे सगळं. पहिला किती भारी आहे. फायनली आपण जे टीव्ही मध्ये बघत होतो, सो आज आलो आम्ही याच्यावर राम फुलावर.
ऐका की, ऐका की, अरे हा पूल हालत पण आहे.
और होय की,
<laughs> काय हा पूल हालत.
तर झुला कशाला म्हणतात? त्यालाच म्हणतात की हलणाऱ्याला झुला म्हणतात, रस्त्याला रस्ता म्हणतात.
हा. चालतंय.
चला, हे बघा, हातातनं वडून काढून काढून खाते सगळ्यांच्या. काय पिशवी दिसली तर त्यांच्या सगळ्यांच्या हातातून काढते, वडते आणि घेते. आता एक दोघांचा वडून खाल्ले आमच्यासमोर. इकडनं मामान पाठवले. हो, इकडे काय हे पण आहे, हे पण आहे, हे पण आहे बघा. ही हे आलू टिक्की घेतल्या काय जाता बघा. इकडे बघा, नूडल्स घेतले आहे ना. मुझको ये चाहे तुम. आता आम्ही आलोय त्रिवेणी घाट.
हा त्रिवेणी घाट आता तुम्हाला दाखवतो. आज चाललोय आम्ही, तो चला आमच्यासोबत चला, कंटिन्यू बघत राहा आम्ही. ओ सबस्क्राईब चॅनल, लाईक शेअर और सबस्क्राईब. तर गाईज मस्त माहोल आहे, दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं. बघा गाईज किती प्रसन्न वाटते. आता असं आलं की खाऊन काय
बॅटरी चार्ज झाली खाऊन आणि औषध पण घेतलं.
आता आरती सुरू आहे, तुम्हाला दाखवतो तिकडून उडून. तिथं लय गर्दी आहे. सगळेजण शूट घ्यायला गाईज बघा.
स्वर्ग
आपण कॅमेऱ्यात बघता येते आपल्याला काय सुरू आहे. गंगा मायाची आरती सुरू होती. काय म्हणते आता फ्रेश वाटते काय? हे बघा, तर हे असं असतंय आपल्या इथं तीर्थस्थानांवर सगळीकडेच एकदम प्रसन्न वातावरण असते. आणि आरती अजून सुरूच आहे, म्हणजे मगाशी एक झाली, अजून सुरू आहे आरती गंगामयाची. आणि हे बघा किती भारी इकडे गंगामया वाटायला लागले पहाटे, पण संध्याकाळ झाल्या पहाटे वाटायला आहे ना. आता आम्ही फ्रेश झालेलो आहे की आता आम्हाला जायचं जेवायला, त्यामुळे आम्ही आलो खाली. आंघोळ केली, आम्ही जाऊन आलो देवदर्शन करून, तुम्ही बघितला. सो देवदर्शन करून येऊन आंघोळ वगैरे केली, आंघोळ केली, फ्रेश झालो सगळेजण आणि आता जेवायला चाललोय. आता बघूया जेवण काय मिळते. मी जास्त काय भूक नाही, थोडं थोडं खायचं म्हणजे रात्री भूक लागत नाही. आता वाजल्यात 9. सो चला आता आम्ही आलो हॉटेलला जेवायला. यहाँ पे नहीं मिलती नितीन जी.
आता जेवायला घेऊन आलो.
डोसा केवढा मोठा आहे बघा गाईज. आता डोसा खातो आम्ही. हा, एवढा आहे जेवणामध्ये आज. आत्ता आम्ही जेवण करून आलो. जेवण तर एक नंबर होतं आणि आज दिवसभरात जेवण काही मिळालं नाही आम्हाला चांगलं. सो आत्ता मिळालं. सो जेवण करून त्याला चांगले टिप देऊन आलो. चला मग दर्शन मस्तपैकी झालेलं आहे आणि आम्ही आता जेवण पण झालं शांतपणे व्यवस्थित. सो आता आराम करायला जातो. आहे ना सर?
पाहिजे का तुला अशी घेऊन?
हो पप्पा. हा, कधी?
याला विचार ना हॉटेलवाला भैया म्हणा एक देते म्हणा.
<laughs>
आणि ही फुल गाडी पुण्याला अजय आणि तू.
तर गाईज आता आम्ही जेवण करून आलो आणि आज जर जेवण आज पण चांगलं मिळालं इथं हॉटेलमध्ये. सकाळपासून आज आम्हाला काहीच मिळालं नाही चांगलं. सो आज जेवण मिळालं. सो चला आजचा ब्लॉग आज आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye.